राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ नागपुरात एकोणतीस ऑगस्ट रोजी काँग्रेसतर्फे नारी न्याय आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या जनजागृतीसाठी आज अमरावतीत महिला काँग्रेसने रॅली काढून नारी न्याय जनजागृती केली. या रॅली दरम्यान सरकारच्या विरोधात काँग्रेसने जोरदार घोषणाबाजी केली. नारियों के सन्मान में महिला काँग्रेस मैदान में अशी बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जिजाऊ माता स्मारक येथे ही रॅली समाप्त करण्यात आली.
आमचा अ, संदर्भ असा होता की एकोणतीस तारखेला आम्ही नागपूरमध्ये भव्य प्रमाणात रॅली काढणार आहे. कारण तिथे रॅली काढण्याचा उद्देश असा आहे की तिथे पालकमंत्री राहतात आणि पालकमंत्रीला एक संदेश गेला पाहिजे, जे अ, शासनाने आम्हाला पंधराशे रुपयांचं जे लाडकी बहीण योजनेला दिलं आहे ते आम्हाला मान्य आहे. कारण ठीक आहे ना की लाडकी बहिणीला तुम्ही एक हे देत आहे, रक्षाबंधनचं गिफ्ट देत आहे, पण त्यासोबतच जर आम्हाला संरक्षणाचं गिफ्ट दिलं, लेडीजला जे संरक्षण असते लहानपणापासून ते मोठ्यापणापर्यंत जर ते संरक्षण तुम्ही लोकांनी दिलं आणि असे जे नराधम जे काही कृतकृत्य करत आहे त्यांना जर फाशीची शिक्षा किंवा लिंगच्छेदाचं जर तुम्ही जो शासन निर्णय जर एक निर्णय घेतला तर किती चांगलं होईल, असं सगळ्या महिलांच्या वतीने आज बाईक रॅलीचा उद्देश होता की लाल वस्त्र आम्ही परिधान केलं होतं. लाल वस्त्र याच्यासाठी की हे आक्रमक वस्त्र होतं आणि ह्यातून आम्ही एक निषेध व्यक्त केला की सरकारच्या विरोधात हा निषेध होता की आमच्या जर लेडी लहान काय म्हणते मुलाबाळांना संरक्षण नाही, आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये त्यांना कसं पाठवायचं, संस्कार करून करून किती करायचा, संस्कार करूनही मुलांवरही ते संस्कार केले प जातात आणि मुलींवरही केले जातात. आणि मुलं हे जर स्त्रीच्या कोखमधून जन्म घेत असेल तर त्याच्या बाबतीत त्यांना आदर असायला पाहिजे की आपली ही माता आहे, बहीण आहे, ही बायको आहे, ह्या सर्व प्रकार हा स्त्रीच्या इथूनच घडत जातं. म्हणजे त्या एका पुरुषाला किती नाते जोडल्या जाते स्त्रीचे. आम्हाला शासनाकडून एकच मागणी आहे की आमच्या मु लहान मुलींबाळींवर जो अत्याचार होते त्याच्यासाठी कडक शासन निर्मिती करायला पाहिजे. जो असा नराधम आहे, जो काय म्हणते कृतकृत्य करते आहे किंवा त्या काय म्हणते त्याला अपराध करतो आहे, त्याला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, पण त्याच्या आधी त्याचा लिंगछेद करून समाजाच्या समोर त्याला फिरवलं पाहिजे. हा आमचा शासनाकडे एक मागणी आहे, ही शासनाने धरून लावावी आणि ते मान्य करावी. मग त्यामुळे आम्हाला महिलांना एक न्याय मिळेल आणि आम्ही जे पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून योजना करू त्याचा सन्मान करू, हे आम्हाला शासनाला सांगणे आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
मैं भारत की नारी हूँ. चलो नागपूर, चलो नागपूर. महिला काँग्रेसचा विजय असो. महिला काँग्रेसचा विजय असो. मा जिजाऊचा विजय असो.